हं, बोल ना परू.
आज पाटलांनी पाणी पिलं.
हा, आता नाही उपोषण, आता पाणी पितात जरांगे पाटील.
आणि आणि जेवण?
जेवण बी करतेत.
आणि त्यांची मुलं?
हां, त्यांचा एक मुलगा आहे, त्याचं नाव शिवराज आहे. त्यांना मुली पण येतात.
मुली?
तीन मुली येतात.
मग चार मुली?
नाही, तीन मुली येतात.
चार नाही?
चार कसं काय असतील त्या ती.
त्यांचं नाव काय आहे?
अं, दादांच्या मुलीचे नाव का?
हं.
अं, मुलींचं नाव मी तुला विचारून सांगतो उद्या. मुलाचं नाव शिवराज आहे त्यांच्या.
आणि मुलगीचं?
मुलगीचं नाव आता माझ्या लक्षात नाही ना, मी विचारून सांगतो ना उद्या.
उद्या?
हम्म.
ओके.
हम्म. काही तुला आठवण आली ते काय जरांगे पाटलांची आज?
हा, आली होती.
कशामुळं?
आली होती.
कसं काय?
जरांगे पाटील घरी आहेत म्हणून.
घरीत म्हणून होय.
हम्म.
बरं, आणि आतापर्यंत कुठं होते जरांगे पाटील?
अं, खाली मला.
कार्यक्रमाला का?
हम्म.
तू बघत असते का जरांगे पाटलांचे कार्यक्रम?
आणि लय दिवसांनी बघितलंय.
लय दिवसांनी?
तिकडे भूत होता, तिकडं भूत होता, काय बी होत.
असं आहे का?
हम्म.
बरं, तुला मी भाषण करीत होतो होय?
तुम्ही भाषण करीत होते.
कुठं कर हां.
आणि आणि आ- आम्ही दोघं तिथं पायऱ्यावर उड्या खाईत होतो.
हा, निर्धार सभेच्या वेळेस आपल्या बीडला झाली ती सभा, निर्धार सभा, त्यावेळेस का?
हम्म.
हम्म, मी अनाऊन्सिंग करीत होतो, बरोबर आहे. आणि त्यावेळेस तू पण बघितलं का पाटलांना?
हं?
त्यावेळेस तू पाटलांना बघितलं, जरांगे पाटलांना?
मी बघितलं जरांगे पाटलांना.
तुला बोल, तू सत्कार केलता की त्यांचा?
हा, केलता.
हम्म. कसं के हां.
पप्पा, जरांगे पाटलांना मी भेटली नाही.
नाही भेटले का बरं?
उद्या भेटन.
तुला भेटायचं का जरांगे पाटलांना? तुला भेटतील का ते? काय म्हणते?
की मी तुझ्या घरी येऊ असं.
तुला म्हणतील होय ते? बर. आणि ते म्हण ते म्हणतील तुला, तू अभ्यास करते का? मग तू काय म्हणशील?
अं, अभ्यास करते मी.
हम्म, ते तुला म्हटले जर ए बी सी डी येते का तुला, तर मग काय म्हणशील?
A T A B C D.
कशी म्हणशील त्यांच्यासमोर?
A for apple, B for ball असं.
बर. आणि त्यांनी जर तुला विचारलं तू काय बनणार आहे, तर तू काय सांगशील?
A for apple, B for ball.
तसं नाही ग, तुला काय बनायचं आहे असं विचारलं तर?
कटेल कटेल
काय काय म्हणायचं?
कलेक्टर. सेंटेन्स.
सेंटेन्स स्कूलला जायचं आहे. काय बनायचं आहे? कलेक्टर.
हा, कलेक्टर.
कलेक्टर बनायचं आहे का? तू बनशील का कलेक्टर?
हं.
कसं काय बनशील?
मग काय एक नाही सुरू झालं की मी कलेक्ट पण करीन.
कार्यक्रम बी करशील होय? बर, कार्यक्रम करशील. कार्यक्रम सुरू झाल्यावर कलेक्टर बनशील. आणि तुला आपले जरांगे पाटील जे आहेत, तर मग त्यांनी तुला काय दिलं आहे मिळून?
हं.
हां, दादा काय म्हणतोय माहिती आहे का? उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन. मग तू जरांगे पाटलांना काय गिफ्ट देणार?
अं, त्यांचा माईक.
माईक देणार?
माईक.
माईक माईक गिफ्ट देणार त्यांना तू? <laughs> आणि तुला जरांगे पाटलांनी काय मिळून दिलं आहे तुम्हाला, आपल्याला?
आरक्षण.
हां, आरक्षण मिळून दिलं आहे.
आरक्षण.
मग त्या आरक्षणाचा फायदा काय होतो?
अं, नोकरी लागते.
नोकरी लागते होय. बरं, मग आता तुला जरांगे पाटलांमुळं कुणबी प्रमाणपत्र मिळाले. हां, मग तू आता चांगला अभ्यास करून मोठी होणार का?
हं.
रोज किती तास अभ्यास करते तू?
दोन.
दोन तास. आणि स्कूलला जाते का रोज?
हा, जाते.
आणि तुला जर मग जरांगे पाटील म्हटले, परी तू अभ्यास करतेस का, तू दररोज चार तास अभ्यास करीत जा, मग करशील का? त्यांचं ऐकशील का तू? कशामुळे ऐकशील त्यांचं?
आई.
हां हां,
ते माझे सांग पाटील आहेत ते माझे.
ते तुझे आहेत होय जरांगे पाटील?
हं.
तुला लय आवडत आहेत का?
हा.
कशामुळे आवडत आहेत?
आवडतात.
हं,
आवडतात ना, त्यांच्या मुली त्यांना भेटतात, मला बी भेटतात परत.
तुला बी भेटते नाही? त्यांच्या मुलीला भेटते तर तुला भेटते का? अगं ते एक दिवशीच गेलेत घरी त्यांच्या, ते सतत नाहीत जात त्यांच्या घरी, सतत बाहेर.
मग लोकांच्या घरी जाते त्या दिवशी.
हां, <coughs> सगळीकडं महाराष्ट्रात फिरतात ना ते.
हम्म.
ते घरी जास्त दिवस थांबत नाही. आता किती अकरा महिने झाले घरीच एकदाच गेले फक्त एक दिवशीच.
आणि आणि त्यांच्या मुलांनी एबीसी वाट केली.
ते लय हुशार आहे, तर ए बी सी डी तर कधीच येते त्यांना. मोठ तुला पण येते होय?
मला बी. हम्म.
बरं, आणि तू काय म्हणणार दादाला भेटल्यावर?
हम्म. सत काय सुरू झाला असं.
सत्कार सुरू झाला असेल. तू बघत असते का त्यांचे व्हिडिओ? कुठं बघती, कशावर बघती?
नवलीला नवली ताई तिथं.
हां,
नाव लिहिलंय ना तिथं.
असं आहे का? नाही नाही, पण तू अं, कुठं बघत असते त्यांचे व्हिडिओ? लॅपटॉपवर बघते का मोबाईलमध्ये बघते?
लॅपटॉप.
लॅपटॉपवर बघते. काय काय असतं त्यांच्या व्हिडिओमध्ये?
सत्कार.
सत्कार असतो, अजून काय असतं?
दादाची हिलो.
दादाचे व्हिडिओ असतात का? आणि तुला ते आवडतात का व्हिडिओ त्यांचे? तू त्यांना भेटल्यावर काय म्हणणार आहेस?
की तुमचे तुमचे मुलं तुमच्या मुलांना घरी आणली का?
हं, म्हणजे तुम्ही घरी आलात का तुमच्या मुलांपाशी असं म्हणणार आहेस का?
हम्म.
म्हणजे त्यांना म्हणणार का तू, तुम्ही आता घरी आलात का तुमच्या मुलांपाशी? हं. आता ते बाहेर तिथं आंतरवली सराटीला राहते, त्यांचे मुलं घरी असतात, मग तू त्यांना म्हणणार का तुम्ही आता घरी कधी जाणार आहेत?
पाच दिवसांनी.
पाच दिवसांनी जाणार आहेत का? आणि अजून काय म्हणशील त्यांना?
की तुमचे तुमचे मुलं तुमचे मुला ते स्टडी करते.
स्टडी करतात असं विचारणार का? <laughs> बरं, अजून काय विचारणार?
अं, की की मग एबीसीडी बघते.
अगं ते मोठे मुलं आहेत आता.
मोठे आणि छोटी.
हां, तू छोटीस, तू आता शिक नर्सरीला आहेत, ते कॉलेजला आहेत, फार मोठी मुलं आहेत दादाची.
मग मग त्यांना बॅग आणली.
हं, सगळे दप्तर सगळं आहे त्यांच्याकडं, अभ्यास करतात का?
अरे
हं. नाही पण तू अं, त्यांना भेटणार का? काय म्हणणार?
की की तुमचा सत्कार कुठं झाला असं.
सत्कार कुठं झाला म्हणणार का? तू करणार का त्यांचा सत्कार? काय देऊन सत्कार करणार?
गिफ्ट.
काय देशील गिफ्ट दादाला? ते इकडचा राईट हँड आहे ते, राईट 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 तो आहे, हां राईट. तो दादाला तू पेन्सिल देणार गिफ्ट?
पेन्सिल.
काहीतरी दे ना आणखी चांगलं छान.
पेन देऊ.
हा पेन दे, पेन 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 दे. पेन्सिल काय होतं, पेन्सिल लिहिलेलं खोडलं तर खोडलं जातं नाही इरेजरनी, पण पेनाने लिहिलेलं खोडलं जात नाही.
पेन्सिल ना.
पेन्सिल पण दे, पेन पण दे त्यांना गिफ्ट.
दोन्ही पण.
दोन्ही पण गिफ्ट दे, काय अडचण नाही.
हम्म, मी दोन्ही पण देते.
काय तुला दोन्ही पण देते का? आणि मी आता दादांसोबत गेलतो, जरांगे पाटलांसोबत, तर तुला माझी आठवण येत होती का?
येत होती.
तू चॅनलवर बघत होती का मला?
हा, बघत होती.
किती किती दिवसा क किती वाजता बघायचीस?
आठ.
दिवसांनी.
आठ दिवस बघत होतीस का दररोज? आणि मला सांग, मग तू आपल्या चॅनलवर बघत होतीस का? आपल्या चॅनलचे झाले का सबस्क्रायबर पूर्ण?
हा, झाले.
किती झाले?
पाच करून एक लाख.
एक लाख झाले का? <laughs> साई, तू नको सांगू तिला. मग ये, तुला कधी समजलं एक लाख सबस्क्रायबर झाले चॅनलचे?
आई सांगितलं.
आईने सांगितलं होय. बरं, मग तुला कधी यायचं आता भेटायला दादाला?
पाच दिवसांनी.
पाच दिवसांनी जायचं होय का? त्यांना आपल्या घरी बोलवायचं?
आपल्या घरी बोलवायचं.
येतील का घरी आपल्या? येतील. तू ह्याच्या अगोदर किती वेळा भेटली दादाला?
पाच.
कधी कधी भेटली?
पाच दिवसांनी.
पण कधी भेटली ह्याच्या अगोदर दादांना?
ते पाठीमागच्या अगोदर.
पाठीमागच्या अगोदर भेटली होय. त्यावेळेस बोलले होते का तुला दादा?
हा, बोलले होते.
काय म्हणले होते?
ते मला पैसे दिले होते.
दादानी? आणि तुला आठवते का तू हॉस्पिटलमध्ये होतीस, तुला ताप आलेली होती?
हा. हा.
काय भेटले ते का दादा तुला? काय म्हणले होते?
नाही नाही, पिक्चर मधलं दाखवा ना. पिक्चर मध्ये बी आले होते ना.
हा, आपण पिक्चरच्या टॉकीजमध्ये बघायला गेलो पिक्चर दादाचा, त्यावेळेस दिसले होते तुला.
हा.
नाही, पण तुला एक दिवशी नव्हते का भेटले मनोज दादा जरांगे पाटील? कुठे भेटले होते? हॉस्पिटलमध्ये गेलतो का आपण? तू आजारी होतीस, तुझ्या अशा गालाला त्यांनी हात लावला तर म्हणले होते हिला दवाखान्यात न्या.
हा. मग मी बाईचं रोज खात होती म्हणून दुखत होत.
बाहेरचं खात होते त्यामुळे दुखत होतं. मग दादा नव्हते का म्हणले तुला हॉस्पिटलमध्ये दाखवा? मग डॉक्टर शेळके सर होते तिथं, मग तिथून तुला हॉस्पिटलमध्ये नेलं, तुला त्यांनी औषधं दिली, मग तुझी ताप राहिली. आठवतंय का तुला? आठवतंय? भेटले होते का दादा? खरं आठवतंय का? खरं सांग.
हं, आता आता पाच दिवसांनी चॉकलेट खाल्ले मी, लय मोठी चॉकलेट. मग झेंडे घेतले.
झेंडा आता उद्या स्वातंत्र्य दिनासाठी घेतला ना?
हं.
बरं, मग आता सगळ्यांना तू हे करणार का, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणार का?
काय? हा, देणार.
कसे देणार?
असे.
अशा देणार. <laughs>
तुम्ही कशी शुभेच्छा देतात?
मी अशा देतो, तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
असं?
हा, तो पण देणार का?
मी पण.
मनोज दादांना देणार का शुभेच्छा?
हा, देणार.
कशा देणार?
असे.
दादा तुम्हाला
नाही, आमच्या शाळेत नमस्कार आहे ते.
नमस्कार करणार आहे.
हा, नमस्कार. आमच्या शाळेत नमस्कार आहे.
सूर्य नमस्कार.
सूर्य नमस्कार असे.
बर, ओके.